श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. महाशिवरात्रीला राशीनुसार चंद्र राशी किंवा लग्न राशीनुसार अभिषेक आणि पूजा केल्यास त्या त्या राशीच्या स्वामीग्रहाची शांती होते आणि महादेवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. राशीनुसार करण्याचे प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिली रास आहे मेष. स्वामी मंगळ उपाय शिवलिंगावर मध आणि गुळाचे पाणी मिसळून अभिषेक करा. लाल रंगांची फुले, कनेर किंवा जास्वंद अर्पण करा. मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दुसरी रास वृषभ. स्वामी शुक्र उपाय गाईचे दूध आणि दही अर्पण करा. पांढरी फुले आणि पांढरे चंदन शिवलिंगाला लावा. यामुळे सुख समृद्धी वाढते. मंत्र ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे मिथुन. स्वामी बुध उपाय उसाचा रस किंवा हिरव्या रंगांच्या फळाचा रस, उदाहरणार्थ द्राक्षे अर्पण करा. शिवलिंगावर बेलपत्र आणि दुर्वा नक्की वाहा. मंत्र आहे ओम विश्वेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे कर्क. स्वामी चंद्र उपाय कच्चे दूध, न तापवलेले निरस दूध आणि गंगाजल अर्पण करा. पांढरे कमळ किंवा पांढरी फुले वाहा. अत्यंत शुभ राहील. यामुळे मानसिक शांती मिळते. मंत्र ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे सिंह. स्वामी सूर्य उपाय पाण्यात गूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. शक्य असल्यास केशर मिश्रित पाणीही वापरू शकता. लाल फुले आणि गहू अर्पण करा. मंत्र ओम त्र्यंबकाय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे कन्या. स्वामी बुध उपाय गंगाजलात थोडेसे हिरवे मूग आणि दुर्वा टाकून अभिषेक करा. बेलपत्र अर्पण करणे अतिशय लाभदायक ठरेल. मंत्र ओम त्रिपुरांतकाय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे तूळ. स्वामी शुक्र उपाय साखर मिश्रित दूध किंवा सुगंधी अत्तर पाण्यात मिसळून अभिषेक करा. यामुळे ऐश्वर आणि वैवाहिक सुख प्राप्त होते. मंत्र ओम महाकालेश्वर नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे वृश्चिक.
स्वामी मंगळ उपाय. पंचामृताने दूध, दही, तूप, मध, साखर याने अभिषेक करा. विशेषतः मधाने अभिषेक करणे आणि लाल फुले वाहणे खूप शुभ आहे. मंत्र ओम अंगारेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतरची रास आहे धनु. स्वामी गुरु उपाय. दुधात केशर किंवा हळद मिसळून अभिषेक करा. पिवळ्या रंगांची फुले उदाहरणार्थ झेंडू आणि पिवळे चंदन अर्पण करा. मंत्र ओम रामेश्वराय नमः. पुढची रास आहे मकर. स्वामी शनी उपाय. नारळ पाणी किंवा गंगाजलात काळे तीळ टाकून अभिषेक करा. शमीचे पान, शमीपत्र वाहा. शनी दोषासाठी उत्तम आहे. मंत्र ओम भीमेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभरास. स्वामी शनी उपाय. तिळाचे तेल किंवा मोहरीच्या तेलाने अभिषेक करणे विशेष फलदायी मानले जाते. यासह काळे तीळ आणि शमीपत्र अर्पण करा. मंत्र ओम नीलकंठाय नमः या मंत्राचा जप करावा. मीनरास. स्वामी गुरु उपाय. दुधात केशर मिसळून अभिषेक करा. तसेच पिवळी फुले आणि बदाम अर्पण करा. मंत्र ओम घृष्णेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा.